गेला ह्यो. टाकलं, गेलं, काढलं कुठतरी. बाहेर आण, बाहेर Babdya, बाहेर घेऊन ये. हे खोड करतोय बघ तुला. हां, आणि इकडे गेला त्याच्या हातात. फुटबॉलचा की गेम चालू आहे आता. आता सध्या शबूनी कब्जा केला बॉलवरती. काय खरं नाही कडे.
बॉल जो मुठीत घेऊन पळत असेल.
कस कॅच किती भारी करते बघ ते सारेच. ओ शेठ, ओ शेठ, शेठ, ओ आमचे साहेब आहे ते. ओ बाय, ओ बाई. हे आता मला कळलं हे कशामुळे बसले ते. मी निघालोय ना,
ते हे
लाईनने बसणार आता. आता ब्राउनी फिसकते कुठं.
टर्न व्हायचं का?
तिचं खेळणं तुला डेंजर आहे. असं वर उड्या मारते.
तोंडात घेऊन पळायला.
भाग भाग.
बघा शेपूट.
शेपटाचं तर काय बघायचंच नाही.
पळून.
अरे पकडला पकडला बॉल पकडला.
आता काय करू?
<laughs> ते तुलाच कळत नाही का कुठं काय आहे ते? घातला खाली. काढ काढ काढ, तूच काढ काढ काढ, तू काढ त्याच्या खालचा. थप थप कसं काढते, मेकॅनिकल सारखंच करतोय.
शंभू, शंभू.
हो बघ कॅच, बघ कॅच, बघ कॅच.
स्केटिंग काय लागत करा.
यांचा खेळ म्हणजे डेंजर आहे.
बघा काय.
हे सोड हे. तुला काही एकट्यालाच पाहिजे काय?
हातात धरून बसले.
सोड.
उंदीर बघा.
चाल करतोय. तेव्हा बघ जस काय शिकारीला चाललाय. काय रे?
शंभो.
चला महाराणी, चला.
क्वीन ब्राउनी.